असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
अरबी समुद्र आणि बंगाल देशातील कमी दाब क्षेत्रांमुळे पोषक हवामान झाल्याने राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. आज कोकणातील रायगड येथे जोरदार पावसाचा इशारा आहे. ठाणे, रत्नागिरी, पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची, तर उर्वरित राज्यात ऊन पावसाच्या खेळात हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. जोरदार पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट रायगडला देण्यात आला आहे, तर जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट ठाणे, रत्नागिरी, पुणे यांना देण्यात आला आहे. विजांसह पावसाचा येलो अलर्ट नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना देण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.